नमस्कार मित्रांनो, अखिल भारतीय काव्यभूषण पुरस्कारासाठी कविता पाठवत आहे. मी अविनाश खरे, पुणे, महाराष्ट्राहून. कवितेचं शीर्षक आहे आम्ही मराठी लय भारी. आमचा श्वास मराठी, आमचा बाणा पण मराठी, आमचा शोभही मराठी, आमचा लोभही मराठी, अवकाळी बरसत आमचं नभही मराठी, आमचं शेजार मराठी, आमचं पैजारही मराठी, आमचं पदर मराठी, आमची माय पण मराठी. सॉरी थँक्यूला हसते माझी बायको पण मराठी. आमची पहाट मराठी, आमचं सकाळ पण मराठी, आमचं आहेर मराठी, आमचं माहेर पण मराठी. घरी दारी उंबराच्या आत बाहेर आमचं लय भारी मराठी. अंगणात खेळे लेक आमची मराठी, तिची टिकली पण मराठी. आमची चपाती भाकरी मराठी, आमची चाकरी पण मराठी, आमची नाटकं मराठी, आमचे चित्रपट लय भारी पण मराठी. आमची होळी मराठी, आमची टाळी पण मराठी, आमचे कौलार मराठी, आमचं डौलार पण मराठी, आमची बोली मराठी, आमची भाषा पण मराठी, आमची लावणी मराठी, आमचं झी टी व्ही पण मराठी, आमचे वारकरी मराठी, आमचे अभंग भजन पण मराठी, आमची भूपाळ मराठी, आमची अंगाई पण मराठी, आमच्या संत रामदासाचे श्लोक पण मराठी, आमच्या ज्ञानेशाची ओवी पण मराठी, आमच्या तुकोबाचे भजन पण मराठी, आमच्या नामदेवाचे कीर्तन पण मराठी, मानवी हुंकार जिवंत ठेवण्याचे साहित्य पण मराठी, आमच्या रक्तात मराठी, आमच्या आत्म्यात मराठी, आमचा धर्म ग्रंथ पंथ जात जाणीतो ते आम्ही मराठी. झालो खरेच धन्य आम्ही, लय भारी मराठी. आमच्या मराठी मातेचा टिळा लावला ललाटास, आम्ही नाचू मराठीची रंगी विकास फैलावू जगी. टिकेल भाषा माझी मराठी, नका पडू तुम्ही काळजीत. टिकेल भाषा माझी मराठी, नका पडू तुम्ही काळजीत. हिला पूजतोय अवी काळजाच्या पालखीत, हिला पूजतोय अवी काळजाच्या पालखीत. धन्यवाद. लाईक कविता आवडल्यास आपल्याला कविता आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरून जाऊ नका. धन्यवाद.